काही जांभळं दिसले जास्त नाही, त्या दगड डोक्यावर टाकायचं. हे बघा लाजालू लाजालू
खरोले कोणतरी खरोले.
हात लावला का लगेच झोपेल, लगेच दहा पंधरा मिनिटांत लगेच पुन्हा होते तसे टवटवीत होतील. काहीच एवढा मोठा आंबा आणि एकच आंबा दिसलाय, तो पण आता कुठं आता मोहर आले याला या आंब्याला. आंबे संपायचा वेळ आली ना, आत्ता आंबा आले. दाखवतो बघा तुम्हाला आंबा, हे बघा एकच आहे, अजून बघतोय कुठं आहे का. डेंजर जिंकला. आता माझी बारी आहे, तर माझी वाट लागणार आहे. त्याला बघूया कशी उडी मारतो. रेडी, जिंकलो जिंकलो. यास बघू शकता वाटणी झालं इथं डोमेमध्ये हिस्सा. किती परलीस रे थांबला तुम्ही, हिस्सा पाहिजे तुला. हा एवढी दिलेत जांभला, एवढी जांभळं भेटल्यात नाही. हा एक आंबा आणि त्या आंब्यावर दोन आंबे होते म्हणून काय जास्त आम्ही हे नाही केलं. आणि उंच होतं, परत ते दोन आंबे असतात चढा अर्धा तास फुकट घालवा, त्यापेक्षा चढलो नाही. आणि जर कोणाला जांभळा कोणाच्या घराजवळ असतील पाडायचे असतील तर आम्हाला सांगा, आम्ही येऊ बाबा. आणि जांभळत नाहीत. आणि तुम्हाला किट दाखवतो बघा अशी निघले बाहेर, हे बघा डेंजर, एकदम फ्रेश फ्रेश जांभळातून किट निघलाय. आणि जांभळा खाताना बघून खा जरा, म्हणून मी मगाशी काय बोललो का जरा जांभळं साफ करून खातोय. हॅलो गाईज, AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता वाजले चार आणि आता निघालोय आम्ही काहीतरी जांभळं पाडायला. कुठं चाललो मलाच ना माहिती. तुषार वगैरे कार्तिक अजून कोण कोण चाललं माहीत ना, पण हे दोघं पुढे गेलेत, कुठे गेलेत मलाच ना माहिती. आता पहिला जाऊन तुषारला भेटायला लागेल किंवा फोन करावा लागेल, तो आपल्याला समजेल कुठं झालं. बघूया, चल तुषारच्या घरी जातो आणि मग तिथंच भेटतो. जर घरी असले ना तर मग फोन करून मग पुढे जाऊ. फायनली गाईज निघालो, पण हे दोघं गाडी घेऊन पुढे निघाले आणि मला स्कूटी घेऊन मागे. आमच्या शेताची इथंच आहेत आम्ही सध्या तरी. अजून कुठं चालल्यात माहीत नाही. गेल्या वर्षी इकडं पाडले तिकडंच आहे की दुसऱ्या कुठं माहीत नाही. आता सध्या जाऊन त्यांना पहिलं फोन करतो कुठं आहेत ते, मग तुम्हाला पुन्हा भेटतो. ते गाईज त्या जांभळे खाली पोहोचले आणि जांभळं तर मला बिलकुल दिसत नाही. आहेत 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 आहे ते बघा इथं आहेत, जास्त नाही आहेत, पण मला वाटलं एक पण नाही जांभळ. तर तुषार बघायला चालले. हो
कसा लागतो का?
<laughs> पण तो भारी झाडच भारी आहे ना, औषध आहे शेवटी. काही जांभळं दिसले जास्त नाही, त्या दगड डोक्यावर टाकायचं. हे बघा लाजालू लाजालू
खरोले कोणतरी खरोले.
हात लावला का लगेच झोपेल, लगेच दहा पंधरा मिनिटांत लगेच पुन्हा होते तसे टवटवीत होतील.
कोणी कोणी बघितले हा झाड सांगा का मग.
कोणी कोणी बघितले ते तुम्ही सांगाच कमेंटमध्ये, कारण की ना असं ज्याचे घर शेती होती ना त्यांना तर नक्कीच माहीत आहे. मारतोय दगड पाडतोय, पण एक Jambhul पडला ना त्याला, काय माहिती काय करणार आहे. तर बघूया आहेत की नाही, कारण की आता कार्तिक गेले तिकडे पुढच्या जांभळीवर, तर तिथे जांभळं असतील मग तिथे जाऊ. तिथे आहेत का? तिथे आहेत, आहेत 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 तिकडे आहेत, याच्यापेक्षा जास्त तिथे आहेत. चला तिथे जाऊ. मस्त ट्रायपॉड वगैरे घेतलेले आहे मी.
याने आता फोन केला, बोलतो चल, बोलतो आमला जा बरं ये मला चल पॅन्ट चेंज.
शकता इकडे काशी लावले भेंडी, नुसती भेंडी भेंडी. आणि हे नुसतं बघा आतमध्ये. आणि या समोर इथं अक्षय हे धीरज संचा शेत आहे आणि इथं अक्षय संचा शेत आहे. बघूया. असती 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 असती. गाईज बघू शकता आम्ही इथलं बैला चरवायला टेप आहे पूर्ण, असं म्हणजे इथं खडक आहे या साईडला, आणि इथं एक खड्डा होता. इथंच आमच्या गावातील अनिल भोईर म्हणजे अंजीर बैलाचे मालक, त्यांच्या बैलाचा म्हणजे पाय इथं म्हणजे केमिकलचं पाणी होतं त्यामुळे भाजला होता. आणि इकडं आता टावर शिफ्टिंग चालू आहे, कारण की बुलेट ट्रेन जातोय ना इथून. हे बघा या बाजूला पण टावर शिफ्टिंग चालू आहे. आणि हिला जांभळं आहेत तेवढे म्हणजे इथून दिसत नाही, बघा ते समोरच आहेत. आणि इकडून रस्ता आहे जो पूर्वीचा पारंपरिक. आणि इथे ही झाडं लावल्यात बुलेट ट्रेनवाल्यांनी, पण एक पण झाड जगलेलं नाही, सर्व मेलेत, एक पण नाही. हा वडाचा आहे, हे जांभळीचे आहेत दोन, आणि हा दुसरा कोणता आहे, हा एक दुसरा आहे. एक पण झाड हे नाही झालं अजून. आता पावसाळ्यामध्ये काय माहिती आपण. आणि ती समोर बिल्डिंग, तिथं चिंतामणी हॉटेल आहे, म्हणजे पुमाचा स्टोअर तिथं नवीन ओपन झालेला आउटलेट. आणि हा कल्याण फाटा म्हणजे शिलगावातच आहे आमचा, आणि हा आमचा गाव इथं. आणि हा पाडतोय, आणि एक पण Jambhul काय पडला ना मगासपासून. अरे बुलेट ट्रेनच्या नादात सर्व टावर वगैरे शिफ्टिंग करायला घेतलेत. हा, एक Jambhul पडला, एक Jambhul पडला. <laughs> जी पाडून खाण्यात मजा आहे ती वेगळीच आहे. पाठ राहता मला. पूर्वी म्हणजे मागच्या वर्षी जेवढे Jambhul पाडले होते ना तेवढे जांभळं काय आले नाही, आणि मार्केटमध्ये पण जांभळे नाही. मी जेव्हा पुण्याला आव्याची गाडी डिलिव्हरी करायला गेलो होतो ना तेव्हा मी त्या याच्याकडून घेतला होता मस्तपैकी एक Jambhul. तो बोलतोय सातशे रुपये किलो आहे आणि मार्केटमध्ये जांभळत नाही. पण तो पण दुकानवाला खरं बोलत होता, कारण की त्याच्याकडून मी विचारून घेतलं, नशीब त्यांनी एकतरी Jambhul दिलं मला खायला. आणि मस्त टेस्ट होता. या या जांभळाची टेस्ट कशी आहे दाखवतो तुम्हाला, थांबा मला पहिला ट्रायपॉड ठेवू द्या. तर मस्त साफ करून झाले, आता टेस्ट करून बघतो. मस्त गोड आहे, जास्त हे पण नाही, खाऊन बरं वाटला. बघू अजून किती भेटतात. तर नुसता भाई नुसता ला काटेवर काटे मारतो, पण Jambhul दोनच पडले, एवढे फटके मारले मग.
आमचं पंटर सरले पण त्याने जांभूळ ना खावला अजून.
कार्तिक अजून वरती चढलाय. कसं जांभळीचं झाड नाजूक असतं, जास्त काय फांद्यांवर चढायला सांगणार, लांब लांब जवळ कुठं असतील थोडीफार खायापुरती भेटली तरी बस झाली, घरी नाही न्यायला भेटली तरी चालतील. नुसताच मारतो आणि एक जांभूल ना पडत.
काठ्यावर
चला बघू आता पाडून कसा, आणि आता मग तुम्हाला दाखवतो टाइम लॅप शॉट, बघत राहा. कोणाचा?
नंतरची गोणी भरून यायची.
तर गाईच जाम जांभला खाली मस्त वाटला. तरी मी डोमा बनवून ठेवले. डोमा काय तुम्हाला माहीत नसेल तर कमेंट करून सांगा मला. पण डोमा बनवून इथं ठेवले मस्तपैकी. अजून तो पाडतोय मस्त, पिशवी पाडली त्याने, पिशवी भरून म्हणजे अर्धी पर पिशवी झाली. तुषार गेलो होता तिकडे, ते कुठलेच जांभले जांभला नाही. हे बघा एवढी जांभला पाडल्यात त्यांनी पिशवी भरून. तर तो आता खाली किंवा दुसऱ्या फांदीवर जातात, या बाजूला जाईल. मगासपासून या बाजूलाच फिरला. चला अजून किती वेळ लागतो काय माहिती.
तर आपला डोमा असा मजबूत झालेला आहे.
डोमा मधून झाले आता. माझा डोमा तसा ना, मी पाला वेगळा घेतला म्हणून फरक पडले. म्हणजे खाली पडले जांभला त्याच्यामध्ये ठेवायला तशी पिशवी आहेत, पण जास्त जांभलं नाहीत म्हणून आम्ही डोमो बनवले पानांचा. आणि तरी पण दगड मारतो बघा, दोन वेळा वाचले गाडीवर दगड लागायचा तरी पण दगडा मारतो बाई. ऐकतच ना, हा हाताला नुसता शिसाव आले शिसाव,
पहिले मग शिशू आलं पाहिजे का नाही?
स्वतःच्याच लागल ते काय बघत नाही. पुन्हा दगड इथपर्यंत आला.
या डगरा भीती आहे त्यांनी.
डेंजर हा. आणि पोरं आले तिथं क्रिकेट खेळायला, ग्राउंड मस्त आहे इथं. आणि भरणी केली ना तेवढीच. हे बघा इकडे आहेत, इथं एवढे जण आणि इथंच राहतात सगळी जण, तीच नेहमी येतात. बघा स्टंप लावायला सुरुवात केली बघा त्यांनी समोरून. नाही दगड फेकली त्यांनी ग्राउंड मधली. हे बघा मस्त, बघा मस्त का गुच्छा गवले जांभळांचा.
यो रे यो. अरे ते फेक दोन तीन बघू.
हा तो ती फेक बोलताय डेंजर आहे. अरे दिसतं का नाही? झूम कमी करू दे, दिसेल तुम्हाला पूर्ण. आणि पिशवी पण सांभाळायची, हात पण पकडायचा आणि जांभळा पण कोडायची, अशी तीन तीन चार कामं करायला लागतात. स्वतःचा बॅलन्स पण करायचा आहे, कारण की जांभळीची फांदी जाम नाजूक असतं, त्याच्यामुळे.
ती आठवण तिथे कुठे ती?
हे बघ बाई, त्याला जांभळा खायचे तर जांभळा टाक खाली. आणि जामून जामून करताय, जामून आहे काला जामून.
तर बघूया अजून किती वेळ लागतोय पाडायला. म्हणजे जांभळं तर खूप आहेत अशी, पण प्रत्येक फांदी वेगवेगळी आहेत, त्यामुळे या फांदीवर त्या फांदीवर जाता जाता कर ना म्हणजे आवरी जांभळं परत आणि एक पण नव्हतं
ना पारली. AnilSalvi बघूया काय कलाकारी दाखवतो. अरे एवढे एवढेशी काय पोरांसारखं दाखवतो.
यायला जास्त ओढतच नाही ना रे. स्लिप स्लिप हा. गाईज मस्त अशी विल्ली मारली, पण हातपाय एकदम दुखते. कारण की कसं आपण कधी एवढं म्हणजे लहानपणी म्हणजे मजा करतो, सायकल होती तेव्हा जाम मजा करत होतो. आता तुषार करतोय गाडीची, बघू काय का कुठं शेतात जातो दाखवतो तुम्हाला. कारण धूळ पण कमी इथं फिरली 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 फिरली, एक नंबर. फिरव फिरव परत एकदा, बस बस चल. कारण की आम्ही कोणाला विल्ली मारायला शिकवत नाही, फक्त आम्ही एक टेस्ट केली. आणि कोणी असं करू नका, कारण की विदाऊट सेफ्टी. आणि ज्याला कोणा करायचं असेल त्यांनी सेफ्टी गिअर यूज करूनच करा. हे आम्ही असंच करत होतो म्हणून दाखवलं तुम्हाला एक छोटासा सीन. तर गाईज निघालो आता इथं आम्ही, तर चालू आहे तिथं आंब्यांच्या इथं, बघू तिथं कंपाऊंड वगैरे घातलंय, देतील का ना माहीत नाही आंबे पाडून, कारण की तिथं टावरचा प्लॅन होता, तो टावरचा पण इकडे आणलाय. बघू आता तिथे गाडी लावू आणि तिथंच भेटतो तुम्हाला, कारण की ते दोघं गेले आणि धुरधुर उडवत गेले म्हणून मी थांबलो इथं, तिथे जाऊनच भेटतो. चला बघू शकता असं शेता शेतातून चालू आहे पूर्ण, आणि पूर्ण गवत आहे इथं, म्हणजे जास्त नाही गवत, कारण की इथं पावसाळी काही जास्त काही नाही, इथं फक्त भाज्याच लावतात ज्यांची शेती आहे, शेती कोण लावतच ना. आणि बुलेट ट्रेनचा रस्ता असा आहे, भरणी केले दाखवतो बघा तुम्हाला. त्याच्यामुळे अशा शिफ्टिंगचं तिथपासूनच स्टार्ट केले. दम पण तेवढाच लागतो, पिशवी या हातात पकडायला लागेल. आणि त्यांना सर्व्हिस रोड पण ठेवले त्यांनी स्वतःहून, बुलेट ट्रेनचा जर ब्रिजमध्ये काही बिघाड वगैरे झाला तर काम करायला. हे बघा असा रस्ता आहे, आता ते दोघं रस्त्यावर आहेत. हे बघा असं पूर्ण समोर टनल दिसतो का, टनल, हे बघा हा टनल आहे, टनल पासून असा रस्ता येतो पूर्ण. चला बघूया पुढे काय काय आहे, अजून दाखवतो तुम्हाला आहेत की नाही जांभळं. आणि भरणी करायला घेतले आता या वर्षी तर भेटेल, मागच्या वर्षी मी तुम्हाला बोललो या वर्षी भेटतील जांभळं किंवा आंबे खायला, नंतर नाही भेटणार. हे पूर्ण भरणी झाल्यावर मग काहीच भेटणार नाही.
काहीच एवढा मोठा आंबा आणि एकच आंबा दिसलाय, तो पण आता कुठं आता मोहर आले याला या आंब्याला. आंबे संपायचा वेळ आली ना, आत्ता आंबा आले. दाखवतो बघा तुम्हाला आंबा, हे बघा एकच आहे. अजून बघतोय कुठं आहे का. खास आंब्यांसाठी एवढे लांब आलो पण एकच आंबा भेटला. तो बाग तिकडे आतमध्ये आहे आणि इकडे पाणीच पाणी आहे, तिथे जायला नाही भेटत म्हणून आम्ही तिकडे नाही झालो. आता या आंब्यावर चाललोय टावरच्या इथे, कारण की ते आम्ही पूर्वी पाडायचो आंबे आणि गाडी तेवढ्या लांब लावून इकडे आलोय. चालत चालत बघूया अजून काय काय भेटतं आपल्याला, दाखवतो तुम्हाला. आता इथं पत्र्यांच्या इथं आतमध्ये जावं लागेल, मग तिथं गेल्यावरच भेटतो. कारण की मी आंबा पाडायला गेलो आणि एवढे पुढे गेले लगेच. गेले सगळे पक्षी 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 बघा कसे एवढे एवढे शेत सीनवर आम्ही मग बोललोय ना पाण्याचा सीन आहे, तर अशा उड्या मारायला लागतात.
यस यस ये
<laughs> आलू आलू डेंजर जिंकला. आता माझी बारी आहे, तर माझी वाट लागणार आहे. चला बघूया कशी उडी मारतो. रेडी, जिंकलो जिंकलो. यास. इथं सर्व गवत गवत आहे म्हणून भीती वाटतं, दुसरा काहीच ना.
याने मैदान याने आजा आणले.
फायनली लोकेशनवर पोहोचलो आणि पाय भिजून, मला माहितीच होता का इथून नाही. आणि इथं बघा मस्त बांबूचे झाड आहेत पूर्ण. थांबे आता सटकी देशील माझे. आता बघू आतमध्ये जाऊ. इकडे जांभळे <laughs> जांभळीची होता, बोरीची झाडं पण जाम आहेत आणि पूर्ण भरणी झाली, वाट लागली पूर्ण. आता या वर्षीच आंबे भेटणार आहेत आपल्याला जर भेटले तर. आणि इथं मस्त मोहाची झाडंसुद्धा आहेत, बघूया भेटतात की नाही आपल्याला. मऊ तर नाही दिसत, आंबे दिसले तरी दोन तीन भेटले तरी फरक पडतोय समजा. आणि पाय बघा प्रत्येकाचे,
मला माऊ नाही.
मोहाला मऊ नाही आणि फुल सुद्धा नाही मोहाला. आणि पूर्ण बिल्डिंगचं काम आल्यामुळे सगळं भरणी झाले. या आंब्यावर तर बघणारच हो आपण, कारण की आंबाच एवढा भारी लागतो ना, विषयच नाही.
एवढा भार लागतो पण त्याला पाला आहे फक्त.
पण फक्त पालना आंबा असतो ना तिथं पाण्यात लपून. आणि या बाजूला Jambhul सुद्धा होती, ती सुद्धा काहीच राहिलं नाही.
चोरलं हे याला विना
बघूया पुढे जाऊन कसं का. हे मवाला सुद्धा मऊ नाही आहेत.
भारी
चला बघूया तिथं तो आंबा आहे ना समोरचा, चला पुढे भेटतो.
भारी.
पण आंब्याला आंबे दोनच आहेत. बघू आता तो जर पाडत असणार तर मग त्याला सांगतो ये चढ. आणि इथं मवाला मऊ आलेले आहेत, हे बघा मऊ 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 दाखवतो मला, खाली पडलेला असेल तर. मऊ रे मऊ, बघा मऊ आंब्यासारखेच असतात मऊ, पण लहान आहेत, जास्त मोठे पण आहेत. आता हे दोघं कुठे गेलेत माहीत ना, अजून शोधावं लागेल मला आता. आणि मला एकट्यालाच पाठवलेलं पुढं, का बोलतं जाऊन ये बघून ये आंबे आहेत का नाही. दोन ते तीन दिसतात जास्तीत जास्त, पण वरती चढल्याच्या नंतर भेटतील नाही भेटतील माहीत ना अजून. बघूया आता त्यांना सांगतो मी, जर जाणार असतील पाडायला तर मग तुम्हाला दाखवतो, नसेल तर मग आपण इकडून निघू डायरेक्ट घराच्या दिशेने. कुठे गेलं, त्या बाजूला गेलेत ते.
आंबे बघायला. या आंब्याला तर मला तर वाटतं नाही, तिकडे शोधतात, म्हणजे तिथं एकाच दुसरा दिसला असेल तर फायद्यामध्ये आहे. म्हणजे एवढ्या लांब येऊन दोन तीन आंबे भेटलं तरच फायदा आहे ना, तर मतलब नाही काहीच. चला बघतो मी पण आणि मग पुन्हा भेटतो. इथं बिलकुल एक पण आंबा दिसला ना दोन्ही आंब्यावर, आणि तिथं होतं ते बोलतात नको दोन पाडायला. आता बघू एक ती त्या ठिकाणी आहे आंबा, तिथे सा नुसते गणपतीसारखे आंबे येतात, पण जायचं का नाही विचारावं लागेल त्यांना दोघांना, कारण मग तो तेच चढणार, मी इथं चढणार, मला इथं चढायला कंटाळा. तुषारचा ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा आंब्यांचा, तो सुद्धा चढलेला होता आंबा पाडायला. आता निघालो गाडीच्या दिशेने, तर तिथं जाणार असेल तर नक्की दाखवतो, नाही तर मग पुढे डायरेक्ट घरी भेटू. काहीच आलो गाडीवर बसलो, बघ बघू चला आता कुठं पाडायचं आहे.
कोणच्या जरा बाहेर चल.
अरे आंबे तीनच आंबे म्हणजे गेलो ना आम्ही, आणि इथं मस्त खेळतात क्रिकेट पोरा, आणि हे दोघं निघाले, आता मी सुद्धा निघतो. कोणत्या जांभळीवर पाडायचं माहीत नाही आपल्याला, पण बघूया चला दाखवतो मला. आता नुसतं धुंदूर उडवत गेला. मग अशी इथंच पडलो असतो आम्ही, पण वाचलो, त्याचा हँडल ढेपलावर गेला या मधल्यात, आणि मग वाट लागली पूर्ण. चला आता या जांभली खाली भेटतो तुम्हाला, खाली बघूया कसं काय इथं किती पाडतोय जांभला. आणि जांभला पाडण्यात जी मजा आहे ना ती कशात नाही, जांभला नाही आंबे, पण जांभळाची फांदी नाजूक असते ना म्हणून भीती वाटते, दुसरा काहीच नाही. कारण हे जांभळीवरून आमच्याच गावातला एक जण पडून त्याचा पाय मोडला होता, लय वर्ष झाली तशी, जेव्हा आम्ही बैलात चरवायला यायचो. पण आता कोणाची गावात बैलच नाही राहिली, फक्त छकड्यांची बैलं राहिलेत, दुसरी कोणती बैलाच नाही. बघू शकता वाटणी झालं इथं डोमेमध्ये हिस्सा किती पडलीस रे जांभला दोन्ही, हिस्सा पाहिजे तुला.
हिस्सा पाहिजे
हा एवढी दिलेत जांभला.
तुम्हाला
बघ एक दाखव कसा काय याला. बाय का. चला फायनली पोचलो. तुषारला देईल थोडीशी थोडीशी, आम्हाला ठरलं दोघांना म्हणजे घरात खाऊ. आणि दाखवतो तुम्हाला किती जांभळं पाडली ती, जास्त नाही तरी अर्धा किलोच्या आसपास जांभळं पाडली असतील. आता फ्रेश वगैरे भेटतो आणि मग भेटतो तुम्हाला. फायनली फ्रेश वगैरे झालो मस्त आणि जांभळं बघा किती भेटल्यात. तुम्ही बोलत असाल मी अर्धा किलो बोललो, पण अर्धा किलो म्हणजे असतील तेवढी तुषारला दिली. बघ एवढी जांभळं भेटल्यात नाही. हा एक आंबा आणि त्या आंब्यावर दोन आंबे होते म्हणून काही जास्त आम्ही हे नाही केलं. आणि उंच होतं, परत ते दोन आंबे असतात चढा अर्धा तास फुकट घालवा, त्यापेक्षा चढलो नाही. आणि जर कोणाला जांभळा कोणाच्या घराजवळ असतील पाडायचे असतील तर आम्हाला सांगा, आम्ही येऊ बाबा. कारण की ना आम्हाला खायची हौस लय, आंब जांभळा काजू वगैरे मौदरे सुद्धा. तर नक्की कमेंट करा जर असतील तर पाडायला येऊ आम्ही. आणि कोणी कमेंट नका करू की आम्हाला जांभळं पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, कारण जांभळच नाहीत. आणि तुम्हाला किट दाखवतो बघा कशी निघले बाहेर, हे बघा डेंजर, एकदम फ्रेश फ्रेश जांभळातून कीड निघलाय. आणि जांभळा खाताना बघून खा जरा, बघून मी मगाशी काय बोललो का जरा जांभळं साफ करून खातोय. चला आजचा ब्लॉग जांभळा पाडायला गेलो तर कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.